ब्लड शुगर कमी करणारे दहा सहज, सोपे आणि नैसर्गिक घरगुती उपाय. नंबर एक, मेथीदाणे. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथीदाणे अर्धा कप पाण्यात भिजवा. सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी ते पाणी गाळून प्या आणि दाणे खा. फायबरमुळे साखर शोषण कमी होते आणि ब्लड शुगर नियंत्रणात राहते. दोन, कोरफड रस. अर्धा कप म्हणजेच पन्नास ते सत्तर मिली. बाजारातून मिळणारा ताजा कोरफड रस किंवा घरचा बनवलेला सकाळी उपाशीपोटी दररोज घ्या. लिव्हर आणि पचन सुधारतं, इन्सुलिन कार्य सुधारतं. नंबर तीन, तुळशीची पाने. पाच ते सात ताजी पाने थेट चावून खा किंवा पाण्यात उकळून काढा तयार करा. रोज सकाळी उपाशीपोटी घ्या. यामधील अँटीऑक्सिडंटमुळे साखरेचे नियंत्रण होते. नंबर चार, दालचिनी पावडर. अर्धा चमचा कोमट पाण्यात मिक्स करून प्या किंवा जेवणात घाला. सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी घ्या. यामुळे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवते. नंबर पाच, कारल्याचा रस. पन्नास मिली म्हणजेच अर्धा लहान कप काढा तयार करून त्यात मीठ न घालता प्या. दररोज सकाळी उपाशीपोटी घ्या. चॅरेंटिन घटकामुळे साखर नैसर्गिकरित्या कमी होते. सहा, आवळा रस. दोन चमचे आवळा रस आणि एक चमचा मध दोन्ही एकत्र करून प्या सकाळी उपाशीपोटी. यामुळे इन्सुलिनचे स्राव सुधारते, शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. सात, गव्हाच्या लोंबाचा रस. एक कप म्हणजेच ऐंशी ते शंभर मिली फ्रेश गव्हाच्या लोंबाचा रस काढून लगेच प्या, रोज सकाळी उपाशीपोटी. यामुळे शरीर डिटॉक्स होते, रक्त शुद्ध होते, ब्लड शुगर नियंत्रणात राहते. आठ, जांभूळ बियांची पूड. अर्धा चमचा जांभळाच्या बियांची पावडर कोमट पाण्यासोबत किंवा सुकट पावडर करून घ्या. सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर घ्या. यामुळे साखर नियंत्रित ठेवते आणि लघवीची समस्या कमी करते. नंबर नऊ, कढीपत्त्याची पाने. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून सकाळी चावून खा. रोज सकाळी उपाशीपोटी घ्या. यामुळे वजन कमी राहतं आणि साखरसुद्धा नियंत्रणात ठेवते. दहा, हरभऱ्याचं सूप. एक कप सूप उकडलेले हरभरे, लसूण, हिंग, थोडं मीठ आणि हळद घालून सूप बनवा. सकाळी न्याहारीला किंवा संध्याकाळी घ्या. फायबरयुक्त असल्याने साखर हळूहळू वाढते. महत्त्वाच्या सूचना. हे सर्व उपाय नैसर्गिक आहेत, पण मधुमेहाचा प्रकार लक्षात घेऊन वापरा. कोणतेही उपाय सुरू करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक. यासोबत नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि स्ट्रेस कंट्रोल ही ही तितकीच महत्त्वाची आहे. तर मंडळी, या उपायांसोबतच या टिप्स फॉलो करा आणि तुमची ब्लड शुगर नियंत्रणात ठेवा. पुन्हा भेटू नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.